नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी नॉनव्हेजपेक्षाही भारी अशी फणसाची भाजी बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर असा हा कच्चा फणस आहे, हा कोवळा फणस नाही, मोठा झालेला आहे, फक्त हा पिकलेला नाही, कच्चा आहे. तर या फणसापासूनच आज आपल्याला भाजी करायची आहे. तर हा फणस जो आहे तो 1 किलोच्या सुमारास आहे. हा मी विकत आणलेला आहे. तर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं हाताला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि तुमची जी चाकू किंवा सुरी काय म्हणता तुम्ही त्याला ते असेल त्या आपल्याला चाकूलाही तेल लावून घ्यायचं आहे, कारण फणसाचा जो चीक असतो तो खूप चिकट असतो, जसा फेविकॉल असतो सेम त्या टाईपचाच हा चिकट असतो. त्यासाठी सुरुवातीला ही काळजी घेणं खूप आवश्यक आहे. तुम्ही हे कट करण्यासाठी म्हणजे खाली ठेवण्यासाठी पेपरचा वापर केला तरीही चालतं. मी इथं ताट वापरलं होतं, पण त्या ताटाचंही 3 ते 4 दिवस जो तो चिकटपणा आहे तो निघाला नव्हता. त्यासाठी पेपर टाकून पेपरवरती जरी कट केलं तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे हा फणस जो आहे तो कट करायचा आपल्याला. तर मला इथं अर्ध्या फणसाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी इथं मी याच्यातला अर्धा पार्ट कट करून घेते. तर खरं सांगायला गेलं तर आम्ही मराठवाड्यातले फणसाचा आणि आमचा संबंध जो आहे तो पाठ्यपुस्तकामध्ये आपण जेवढा शिकतो फ फ फणसाचा तेवढाच होता. फणसाचे गरे काय असतात, कसा असतो किंवा कसा दिसतो हेही आम्हाला अगोदर तर माहिती नव्हतं. पण लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मी मुंबईला आले. त्यानंतर मग फणस जो आहे तो दिसायला लागला मला. मग तो फणस खाण्याची इच्छा झाली की फणस लागतो कसा, म्हणजे खाण्यासाठी कसा लागतो हे इच्छा झाली. मग पिकलेला फणस असतो तो आम्ही बाजारातून आणून खायला लागलो. पण फणसाची भाजीही बनवतात हे मला खूप नंतर कळलं. मी या अगोदरही शॉर्ट्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की माझी एक कोकणी मैत्रीण आहे, तिने मला कोकणी रानमेवा दिलेला होता तो काय काय, तुम्ही जर पाहिला नसेल तो शॉर्ट्स तर नक्की पहा. तर त्या मैत्रिणीच्या कडून मी ही भाजी शिकलेली आहे. ही रेसिपी तिचीच आपण म्हणू शकतो. साधी सोपी रेसिपी आहे, पण जोपर्यंत आपल्याला येत नाही कुठलीही गोष्ट तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचं कुतूहलच वाटतं. तर मी अगोदर तिच्याकडून रेसिपी शिकले, तिच्या घरची भाजी खाल्ली आणि खूप छान मस्त लागते. तर त्यासाठी मी घरीही बनवते. आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कोवळ्या फणसाचीही भाजी बनवतात, ती वेगळी असते आणि ही भाजी जी आहे ती कच्च्या फणसाची आहे. ग्रेव्हीमधली भाजी आज आपण बनवतोय. त्यासाठी इथं फणसाचे आपल्याला आपल्या आवडीनुसार पार्ट जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला कसे याचे पीसेस छोटे मोठे करायचे आहेत ते आपल्या चॉईसनुसार कट करायचे आहेत. हा जो खडबडीत फणसाची जी साल असते ती आपल्याला कट करून घ्यायची आहे, ती आपल्याला भाजीमध्ये वापरायची नाही आहे, ही टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतरच जो आतला त्याचा गाभा किंवा जे आतला त्याचा जो एक पार्ट असतो तोही आपल्याला हलकासा कट करायचा आहे. आणि हा एवढा पीस जो आहे फणसाचा त्याची आपल्याला भाजी करण्यासाठी वापर करायचा आहे. तर पाहू शकता इथं अशा प्रकारे मी फणस जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हा स्वच्छ झालेला आहे कट करून, धुतलेला वगैरे काही नाही कट केल्याच्या नंतर. तर आता हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी इथे याला कुकरमध्ये घातलेला आहे. वाफवल्यामुळे आपली भाजीची प्रोसेस पुढची जी आहे ती सोपी जाते, म्हणून फणस वाफवून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये मी इथं हळद आणि मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला 1 ते 2 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचे. पटकन शिजतो, पण वाफवल्यामुळे छान अशी भाजी आपली जी आहे ती तयार होते. त्यासाठी इथं कुकरचं झाकण लावायचं आहे आणि तो शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. खूप जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत, नाहीतर आपला फणस पूर्ण चिकल होईल तो शिजून अशा. तर आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी इथं मी 2 कांदे घेतलेले आहेत कट करून आणि त्यामध्ये थोडंसं लसूण घातलेलं आहे. तेल टाकून हे तव्यावरती अशा प्रकारे छान भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा आता भाजून झालेला आहे. यामध्ये आता मी खोबरं घातलेलं आहे. खोबरंही छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता पाहू शकता दोन्हीही आपले पदार्थ भाजून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे थंड होतंय तोपर्यंत आपण कुकरकडे जाऊयात. तर कुकरची वाफ गेलेली आहे, थंड झालेला आहे कुकर हे पाहू शकता. अशा प्रकारे आपला फणस जो आहे तो इथं वाफवून झालेला आहे आणि हळद घातल्यामुळे छान चव येते फणसाला, त्यासाठी हळद आणि मीठ घालून मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण नॉनव्हेज शिजवतो तीच प्रोसेस असते, म्हणून या भाजीला मटणासारखी किंवा नॉनव्हेजसारखी भाजी असंही बोलतात. आता जे कांदा आणि खोबरं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घातले, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून हे छान असं वाटून घेतले. आता आपण इथं भाजीला फोडणी देतोय, त्यासाठी इथं मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसंच घालायचं, खूप जास्त तेलाची गरज पडत नाही यामध्ये. आणि तेल गरम झालं की यामध्ये जे मिक्सरमध्ये वाटलेला मसाला आहे आपण तो इथं संपूर्ण आपल्याला घालून घ्यायचा आहे. मसाला घालून झाल्याच्या नंतर यामध्ये हलकीशी हळद घालायची. तेलामध्ये हळद परतल्यामुळे छान अशी चमक येते आपल्या भाजीला, म्हणून मी तो सुरुवातीला हळद घातलेली आहे. आणि हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट मीडियम टू स्लो फ्लेमवरती हे आपल्याला मसाला जो आहे तो चांगला परतायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला चवही छान येते. मसाला परतून कोरडा झालेला आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी इथं लाल तिखट घातलेला आहे 2 चमचे, सोबतच मालवणी मसाला घातलेला आहे 1.5 चमचा. थोडंसं मीठ घालायचं आहे. यामध्ये कुठला वेगळा मसाला असं घालण्याची गरज पडत नाही. आपण फणस वाफवतानाही मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच इथं आपल्याला नंतर भाजीला मीठ घालायचं आहे. मीठ आणि दोन्ही मसाले घालून हे हलकंसं परतवून घ्यायचं आहे. तेलावरती हे सगळं व्यवस्थित छान असं या मसाल्यामध्ये एकजीव हे छान भाजून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचे आणि आणखीन थोडंसं यामध्ये मी पाणी घातले. खूप जास्त पाण्याची आपल्याला इथं गरज पडत नाही आहे. ग्रेव्ही करतोय आपण, पातळ आमटी करायची नाही आहे. झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिट छान असं हे मसाले आणि वाटण जे आहे आपलं ते मस्त असं शिजू द्यायचं आहे. पाहू शकता खूप छान असं तेल सुटतं याला. आणि मग आपला मसाला जो आहे तो छान असा शिजलेला आहे. आता या शिजलेल्या मसाल्यामध्ये जे आपण कुकरमध्ये वाफवून ठेवलेला फणस होता तो इथं घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घालायचा आहे. यामध्ये फणसामध्ये खूप जास्त पाणी आपण त्यासाठीच घातलेलं नव्हतं अगोदर आणि दोनच शिट्ट्या करतो, त्यामुळे खूप जास्त पाण्याची गरजही पडत नाही. खूप जास्त पाणी घातलं तर आपली ही जी ग्रेव्ही आहे ती खूप पातळ होऊन आपली भाजी चवदार होणार नाही. त्यासाठी पाण्याचा वापर आपल्याला कमीच करायचा आहे. आणखीन जरासं पाणी घातलं आहे मी यामध्ये आणि मग आता हे कुकर विसळून यामध्ये घातले. हे सर्व आता एकजीव आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला या जी आपण मसाल्याची ग्रेव्ही केलेली आहे त्या ग्रेव्हीमध्ये हा जो फणस आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं सर्व जी भाजी आहे ती एकजीव अशी छान अशी तयार होते. तर इथं हे एक वेळेला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग यावरती झाकण ठेवायचं आहे. तुम्हाला जर इथं मीठ चेक करायचं असेल एक वेळेला तर तुम्ही करू शकता. आणि झाकण ठेवलं आहे मग आता मी इथं आणि हे आणखीन आपल्याला 4 ते 5 मिनिट छान असं शिजवायचं आहे. म्हणजे मस्त असं मीडियम फ्लेमवरती आपली भाजी छान एकजीव शिजते आणि खूप छान अशी तरी सुटलेली आहे याला पाहू शकता. मस्त असं तेल बाजूला सुटलेलं आहे. एवढंच तेलाची गरज पडते यामध्ये, खूप जास्त तेलाची गरज पडत नाही भाजीला. मस्त अशी आपली भाजी इथं बनवून तयार आहे. पाहू शकता घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण एवढीच घट्ट बस झाली. थंड झाल्यावरती आणखीन थोडासा दाटसरपणा याला येतो. खूप पातळ ही भाजी ही करायची नसते. तर इथं आता आपण पाहूयात फणस आपला व्यवस्थित शिजलाय का नाही ते. तरी मी इथं चमच्याच्या मदतीने पाहू शकता छान असा फणस आपला एकजीव म्हणजे छान शिजलेला आहे. मस्त अशी आपली इथं भाजी जी आहे तीही बनवून तयार आहे. फणस आपला चांगला शिजलाय, भाजी चांगली शिजली. आता यावरती कोथिंबीर घालायची वरून आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी भाजी आपली इथं बनवून तयार होते. तुम्हाला जर यामध्ये कोकम किंवा चिंच थोडीशी टाकायची असेल तर तीही तुम्ही टाकू शकता. तशी भाजी छान लागते आणखीन. किंवा गूळही कोणी कोणी घालतात, पण हा फणस जो आहे तो मोठा झालेला आहे त्यामुळे तो गोडसर लागतो ऑलरेडी, त्यामुळे गूळ घालण्याची गरज पडत नाही. चिंच किंवा कोकम घाला तरी ही भाजी खूप मस्त लागते. मस्त अशी इथं पाहू शकता, कोणीही बोलणार नाही की नॉनव्हेजची भाजी नाही आहे म्हणून याला तसं बोलतात की मटणापेक्षाही खूप जास्त मस्त अशी भाजी आपली तयार होते. तर पाहू शकता रसा एवढा दाटसर आहे. इथं फायनली भाजी बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका किंवा तुम्ही कशा प्रकारे बनवता हेही मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.